विशेष म्हणजे श्रीदेव उपरलकर आणि पाटेकर देव Bhartiya Janata party ला नक्कीच आशीर्वाद देईल अशी मी अपेक्षा व्यक्त करतोय. Sawantwadi ची जनता ही खूप सुज्ञ आहे. माझ्यासारखा एखादा छोटासा कार्यकर्ता आणि आमचे सर्व सर्वसामान्य नगरसेवक, नगराध्यक्ष सर्व मंडळींना आशीर्वाद देतील असं मला खात्रीनिशीर वाटतंय. याचं कारण असं आहे की अनेक अनेक वर्ष, असंख्य वर्ष या परमेश्वराने, या पाटेकर देवाने समोरच्या पार्टीला या नगरपालिकेचं प्रथम नागरिकत्व दिलेलं होतं. याच्यापूर्वीसुद्धा असंख्य वर्ष सत्ता समोरच्या मंडळींनी भोगलेली होती. माझं पहिल्या दिवसापासनं माझ्या भारतीय जनता पार्टीच्या सर्व नेत्यांचं एकच म्हणणं आहे, विशेष म्हणजे या महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब, त्याचप्रमाणे विशेष म्हणजे आमच्या सर्वांवर लाडके आणि प्रेम करणारे कोकणचे सुपुत्र सन्माननीय Pradeshadhyaksh रवींद्रजी चव्हाण साहेब, त्याचप्रमाणे आमच्या या जिल्ह्याचे Palak mantri सन्माननीय Nitesh Rane साहेब आणि विशेष म्हणजे आमच्यावर प्रेम करणारे सन्माननीय खासदार नारायणरावजी राणे साहेब, या सर्वांच्या आशीर्वादाने आम्ही सर्वांनी नगराध्यक्ष, त्याचप्रमाणे नगरसेवक सर्व मंडळींनी या ठिकाणी देवाचा आशीर्वाद घेऊन आज आम्ही सर्वांनी एकत्रित फॉर्म भरलेला आहे. Bhartiya Janata party ही जगातली मोठी महासत्ता आणि महा ताकद असलेली एक परिवार आहे. कालचा रिझल्ट आपण बिहारचा पाहिला असेल. देशामध्ये ज्या ठिकाणी Bhartiya Janata पार्टीचं नाव घेतलं जात नव्हतं, ज्या ठिकाणी एक सुद्धा सीट नव्हती, अशी परिस्थिती असताना आज या ठिकाणी सन्माननीय सर्वांचे लाडके पंतप्रधान नरेंद्रभाई मोदी साहेबांच्या मनावर आणि त्यांच्या प्रत्येक गोष्टीवर विश्वास ठेवून आमच्या सर्व बिहारच्या जनतेने Bhartiya Janata party ला एक नंबरचा पक्ष म्हणून काल घोषित केलं. त्याप्रमाणे मला पूर्ण खात्री आहे की तीन डिसेंबरचा गुलाल हा Bhartiya Janata party चा भगवा गुलाल असेल आणि हा गुलाल उडवल्यानंतर मी माझ्या आयुष्यातील प्रत्येक भाषणामध्ये सांगितलेलं आहे की Sawantwadi चा कायापालट करणं आणि विकास करणं या मुद्द्यावरच आम्ही बोलणार आहोत.